असं कळतं की काल एकनाथ शिंदेचा बॅनरवरती फोटो नव्हता. आज असं काय घडलं की आहे ना एकनाथ शिंदेचा फोटो संघर्ष योद्धा म्हणून टाकण्यात आला? असं काय तुम्हाला काय वरून आदेश आला त्याबद्दल तुम्हाला आज बॅनर बदलण्यात आला?
आमचे आदरणीय नेते आणि आक्रमक नेते माननीय विजयबापू शिवतारे आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत 25,000 मताच्या मताने निवडून आले होते आणि त्यांची मंत्रिपदाची वर्णी लागणार होती आणि आमच्या माहिती
असं दिसतंय की काल देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा फोटोवरती फ्लेक्सवरती फोटो होता, तर त्यांच्याबद्दल तुमच्या मनात राग नव्हता का?
असं काय नाही आहे. काय होतं, एकनाथ शिंदे बाई म्हटलं की पक्षप्रमुख आमचे होते ते आणि त्यांच्या क्वार्टरवर बापूंना मंत्रिपद भेटणार होतं. आता एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल राग हा विषय नव्हता. आम्ही राग फक्त व्यक्त एक बाईंच्या रूपातच केला होता.
तसं आज बी बघितलं तर इथं अजितदादांचा सुद्धा कुठेही फोटो दिसत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय?